वरणगाव येथील जीएस चौधरी विद्यालय येथे आर ओ सिस्टीमचे उद्घाटन. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वरणगाव येथील गंगाधर सांडू चौधरी माध्यमिक विद्यालयास विद्यालयाची माजी विद्यार्थिनी श्रीमती प्रिया समाधान पोतदार हिने विद्यार्थ्यांना शुद्ध पेयजल मिळावे या हेतूने आपले वडील कैलासवासी समाधान राजाराम पोतदार यांच्या स्मृती प्रित्यर्थ विद्यालयास आर ओ सिस्टीम बसवून दिली आहे. त्याप्रसंगी श्रीनाथ एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी व मुख्याध्यापक आदी मान्यवर उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
बोरिंगचा मेंटेनन्स कमी राहतो आणि याचा आपण ते कॉन्ट्रॅक्टर देऊन टाकला असं म्हणजे वेळोवेळी फिल्टर स्वच्छ झालं पाहिजे.
एक झिरो करणार आहे.
आणि प्रॉपर हा.